झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
सनी साळवे खून खटल्याचा निकाल जाहीर. चौघांना दुहेरी जन्मठेप, एकाला साडेतीन वर्षांचा कारावास तर तिघे निर्दोष. वकिलांचा केला सत्कार, डॉक्टर आंबेडकरांच्या नावाचा जयघोष. धुळ्यातील गाजलेल्या सनी साळवे खून खटल्याचा आज निकाल जाहीर झाला. धुळे जिल्हा सत्र न्यायालयाने चार आरोपींना दोषी ठरवीत दुहेरी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. पुराव्याअभावी तिघांना निर्दोष सोडले तर अन्य गुन्ह्यांसाठी एकाला साडेतीन वर्षांचा कारावास सुनावला आहे. या निकालानंतर सनी साळवेचे कुटुंबीय व नातेवाईकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष करीत संविधानामुळे न्याय मिळाल्याचे सांगत न्यायालयाच्या आवाराबाहेर वकिलांचा सत्कारही केला. प्रशांत उर्फ सनी प्रकाश साळवे या पंधरा वर्षीय युवकाचा अठरा एप्रिल दोन हजार अठरामध्ये खून करण्यात आला होता. मोटरसायकलचा कट लागला या क्षुल्लक कारणावरून जितू फुलपगारे या मुख्य आरोपीने त्याच्या साथीदारांसह सनीवर धारदार शस्त्रांनी हल्ला चढवला. चाकू आणि गुप्तीने भोसकल्यामुळे सनी दगावला तर त्याचा मित्र आणि भाऊ हे दोन्ही या हल्ल्यात गंभीर जखमी झाले. देवपूर पोलीस ठाण्यात गुन्ह्यासह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालयात हा खटला सुरू होता. यात अनेक साक्षी व पुराव्यांसोबतच तत्कालीन डीवायएसपी सचिन हिरे यांची साक्ष महत्त्वाची ठरली. तसेच फिर्यादी सागर साळवे, प्रत्यक्ष साक्षीदार सुमेध सूर्यवंशी, सौरभ साळवे यांच्याही साक्ष महत्त्वपूर्ण ठरल्या. न्यायाधीश डी एम अहिरे यांनी आज या खटल्याचा निकाल देत जितू फुलपगारे, दीपक फुलपगारे, मयूर उर्फ गुड्ड्या फुलपगारे आणि वैभव गवळे या चौघांना दुहेरी जन्मठेप व दहा हजारांचा दंड सुनावला. दादा फुलपगारे हा गुन्ह्याच्या कलमातून निर्दोष सुटला असला तरीही त्यास इतर गुन्ह्यांसाठी साडेतीन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. गोपाळ चौधरी, भैया बाविस्कर आणि सनी सानप हे तिघे या खटल्यातून निर्दोष सुटले. याबाबत ॲडव्होकेट विशाल साळवे म्हणाले,
साधारणतः घटना कधी घडली होती, काय नेमकं ही घटना होती?
घटना दिनांक अठरा चार दोन हजार अठरा रोजी देवपूरमध्ये घडली होती. देवपूरच्या वाडी भोकर रोडवर सायंकाळी ही घटना घडली होती. सोळा वर्षाचा शालेय विद्यार्थी होता सनी साळवे आणि त्याच्यासोबत असणारे सुमेध सूर्यवंशी, सागर साळवे यांना बेदमपणे मारहाण करण्यात आली होती आणि त्या मारहाणीत सनीचा निर्घृणपणे खून करण्यात आला होता. जो सनी साळवे हा मयत झाला मयत झाला त्यावेळेस त्याचं वय केवळ आणि केवळ सोळा वर्षाचं होतं. सोळा वर्षाच्या मुलाला ज्यांनी मारलं त्यांचं वय त्यावेळेस जवळपास पस्तीस चाळीसच्या आसपास होतं. अशा पद्धतीचं त्याचं वय होतं आणि आरोपी हे देखील धुळ्यातलेच राहणारे होते आणि सनी साळवे देखील धुळ्यातलाच राहणारा होता. जवळपास आज सहा वर्ष होण्यात आली, आरोपींना जामीन मिळालेला नव्हता, आरोपी तुरुंगात होते. या ठिकाणी एकूण चार आरोपींना The- double life या ठिकाणी लागलेली आहे. अ, न्यायालयाने त्यांना डबल लाईफ या ठिकाणी अ, दिलेली आहे.
या खटल्यासाठी सरकारी वकील ॲडव्होकेट श्यामकांत पाटील तसेच advocate C D Sonar, advocate Nilesh Dusane, advocate Vishal Salve, advocate Umakant Ghodraj यांनी परिश्रम घेतले. संविधानामुळे आम्हाला न्याय मिळाला असे सांगत मृत सनी साळवेचे कुटुंबीय व नातेवाईकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जयघोष केला. न्यायालयाच्या आवाराबाहेर वकिलांचा सत्कार करीत डॉक्टर आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.